नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा रिव्हिजन म्हणून महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न जे मागील काही महिन्यातील असणार आहेत बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, रिव्हिजन म्हणून हे प्रश्न असणार आहेत, परंतु त्यासोबत आपण महत्त्वाची माहिती देखील कव्हर करून घेतलेली आहे, जी परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते अशी माहिती आपण कव्हर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा. यामध्ये जवळपास 70 ते 80 चालू घडामोडीचे प्रश्न आपण कव्हर करून घेणार आहोत एक्स्ट्रा माहितीसोबत. प्रश्न पहिला आहे, एक सांगायचं राहिलं, यामध्ये एक असा प्रश्न आहे बघा ज्याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. हे सर्व प्रश्न आपण अगोदर घेतले आहेत, आता सध्या फक्त रिव्हिजन म्हणून आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत, त्यामुळे तुम्हाला चांगली रिव्हिजन होऊन जाईल. प्रश्न पहिला आहे, भारतातील दुसरे 100% साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड गोवा. तर गोवा हे भारतातील दुसरे 100% साक्षर राज्य बनले असून मिझोरम हे भारतातील पहिले 100% साक्षर राज्य आहे. सर्व म्हणतात केरळ, परंतु केरळ हे भारतातील पहिले 100% साक्षर राज्य नसून भारतातील पहिले 100% साक्षर राज्य हे मिझोरम आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि आता दुसरे बनलेले आहे गोवा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. 18व्या IPL 2025चा विजेता कोणता संघ ठरला आहे? तर पर्याय अ रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू हा IPL 2025चा विजेता संघ ठरला आहे. IPLमध्ये प्रथमच बघा विजेता संघ ठरला आहे रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू. आतापर्यंत याने ट्रॉफी जिंकली नव्हती, परंतु यावर्षी त्याने ट्रॉफी जिंकत IPLमधील बघा पहिले विजेतेपद त्याने पटकावलेलं आहे. त्यानंतर उपविजेता कोणता संघ ठरला आहे? तर पंजाब किंग्स. पंजाब किंग्स हा उपविजेता संघ ठरलेला आहे. यामध्ये सर्वाधिक धावा कोणी केलेल्या आहेत? तर साई सुदर्शन याने सर्वाधिक धावा केलेल्या आहेत. यामध्ये बॉलर कोण आहे? सर्वाधिक विकेट घेणारा बॉलर कोण आहे? कमेंट करून सांगायचं आहे. पंजाब किंग्सचा कर्णधार आहे श्रेयस अय्यर. RCBचा कर्णधार कोण होता? तर रजत पाटीदार. रजत पाटीदार लक्षात ठेवायचं आहे. आवृत्ती होती 18वी. यामध्ये वैभव सूर्यवंशी नाव लक्षात ठेवायचं आहे. वैभव सूर्यवंशी राजस्थान रॉयल्स IPLमध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू, ज्याने बघा सर्वात जलद शतक लगावलेले आणि सर्वात तरुण जलद शतक लगावणारा बघा तो पहिला फलंदाज ठरलेला. लक्षात ठेवायचं आहे वैभव सूर्यवंशी, राजस्थान रॉयल्स. आयुष म्हात्रे हा चेन्नई सुपर किंग्स. पुढचा आहे तिसरा प्रश्न, 72व्या मिस वर्ल्ड स्पर्धा 2025चा 72व्या मिस वर्ल्ड स्पर्धा 2025 विजेता कोण ठरली आहे? तर थायलंडची ओपल सुचाता. थायलंडची ओपल सुचाता ही 72व्या मिस वर्ल्ड स्पर्धा 2025ची विजेता ठरलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा ही आपल्या भारतातील हैदराबाद या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि त्याचे विजेतेपद हे ओपल सुजाताने पटकावले असून 71वी मिस वर्ल्ड स्पर्धा देखील आपल्या भारतातच आयोजित करण्यात आली होती, मुंबई या ठिकाणी, आणि त्यावेळी क्रिस्टिना पिस्कोवाने विजेतेपद हे पटकावले होते. यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले होते? तर नंदिनी गुप्ता 2025च्या मिस वर्ल्ड स्पर्धेमध्ये. पुढचा प्रश्न आहे, ICC taste championship 2025चा विजेता संघ कोणता ठरला आहे? तर दक्षिण आफ्रिका हा ICC taste championship 2025चा विजेता संघ ठरला असून ICC champions ट्रॉफीचा हा तिसरा वेगळा संघ असणार आहे ज्याने ICC champions trophy ही सॉरी ICC taste championship 2025 जिंकलेली आहे. तिसरा म्हणजे कसा, तर सर्वात अगोदर न्यूझीलंडने जी प्रथम आवृत्ती आयोजित करण्यात आलेली बघा 2021 साली, तर त्यावेळी न्यूझीलंडने ICC taste चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावले होते. त्यानंतर 2023ला ऑस्ट्रेलिया संघाने ICC taste championship जिंकली होती आणि आता तिसरा संघ ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका, ज्याने ऑस्ट्रेलियाला हरवत ICC taste championship जिंकलेले आहे. आयोजन लॉर्ड्स, इंग्लंड या देशामध्ये बघा करण्यात आले होते. जे काही ICC taste चॅम्पियनशिपचा शेवटचा फायनलचा सामना होता बघा, तर तो लॉर्ड्स या क्रिकेट मैदानावर आयोजित करण्यात आला होता. हे लॉर्ड्स क्रिकेट मैदान कोणत्या देशात आहे? तर इंग्लंड या देशामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. 2019ला उपविजेता आपला भारत असून 2023ला देखील उपविजेता आपला भारतच होता, लक्षात ठेवायचं आहे. दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार टेम्बा बवुमा, नाव लक्षात ठेवायचं आहे, टेम्बा बवुमा कोणत्या देशासाठी खेळतो? तर तो दक्षिण आफ्रिका या संघासाठी खेळतो, नाव लक्षात ठेवायचं आहे. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार आहे पॅट कमिन्स. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारतर्फे घेण्यात येणारे चौथे विश्व मराठी संमेलन 2025 कोठे होणार आहे? तर महाराष्ट्र सरकारतर्फे घेण्यात येणारे चौथे विश्व मराठी संमेलन 2025 ही नाशिक या ठिकाणी होणार आहे बघा, नाशिक या ठिकाणी. पहिले कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर मुंबई वरळी या ठिकाणी, मुंबईतील वरळी या ठिकाणी पहिले विश्व मराठी संमेलन पार पडले होते. आता चौथे पार पडणार आहे नाशिक या ठिकाणी.
तिसरे पुणे या ठिकाणी पार पडले होते, पुणे तिसरे. पुढचा प्रश्न आहे, T20 Mumbai league 2025चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय ब मुंबई दक्षिण मध्य मराठा रॉयल्स यांनी मुंबई T20 league 2025चे विजेतेपद पटकावलेले. कोणाला हरवत? तर सोबो फाल्कन रॉयल्स याचा कर्णधार आहे बघा श्रेयस अय्यर आणि मुंबई दक्षिण मध्य मराठा रॉयल्सचा कर्णधार लाड. लक्षात ठेवायचं आहे, लाड आणि श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यर हा सोबो फाल्कन रॉयल्सचा कर्णधार असून या संघाने उपविजेतेपद पटकावलेले आहे मुंबई T20 Mumbai league 2025चे. आयोजन वानखेडे या ठिकाणी करण्यात आले, मुंबई वानखेडे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी सॉरी भारतातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा कोणता ठरला आहे? तर पर्याय ब दीव. दीव हा जिल्हा भारतातील पहिला जिल्हा ठरला आहे जो पूर्ण सौर ऊर्जेवर चालणारा असणार आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर मोढेरा. मोढेरा हे भारतातील पहिले गाव आहे बघा जे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे आहे, जे गुजरात राज्यातील आहे. गुजरात मेहसाणा जिल्हा आहे आणि राज्य आहे ते गुजरात. गुजरात राज्यातील मेहसाणा जिल्ह्यातील मोढेरा हे गाव बघा देशातील पहिले पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे गाव आहे. जर महाराष्ट्रातील पाहिलं तर महाराष्ट्रातील बघा सातारा जिल्ह्यातील मन्याचीवाडी हे महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम ठरलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम हे सातारा जिल्ह्यातील मन्याचीवाडी. देशातील जर आपण पाहिलं तर मोढेरा आणि आता जिल्हा आहे दीव. पुढचा आहे प्रश्न, एअर इंडियाचे 240हून अधिक प्रवासी घेऊन जाणारे विमान हे कोठे कोसळले आहे? तर पर्याय क अहमदाबाद. गुजरात राज्यातील अहमदाबाद या ठिकाणी एअर इंडियाचे 240हून अधिक प्रवासी घेऊन जाणारे विमान हे अहमदाबाद या ठिकाणी कोसळले असून कोणत्या मेडिकल कॉलेजवर कोसळले आहे? तर बघा BJ medical college या कॉलेजवर कोसळले असून त्यामध्ये विमानात 242 प्रवासी होते, परंतु 242 पैकी एक जण हा वाचला असून 241 जणांचा बघा त्यामध्ये मृत्यू झाला आहे. आणि त्या 242 जणांमध्ये बघा गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा देखील समावेश आहे. विजय रुपानी यांचे देखील त्यामध्ये निधन झालेले 241 जणांमध्ये ते देखील होते. एक जण वाचलेला आहे फक्त, त्याचं नाव आहे विश्वकुमार रमेश. विश्वकुमार रमेश हे एकमेव व्यक्ती आहेत जे त्यामधून वाचलेले आहेत. जवळपास त्या दुर्घटनेमध्ये 274 जणांचा मृत्यू झालेला आहे. आकडा नीट माहिती नाही, तर जवळपास 274 जणांचा मृत्यू झाला असून ते विमानाचे नाव काय आहे? तर Air India flight 171, 171, Air India flight 171.
बोईंग स्टारलायनरचा हा पहिलाच अपघात असणार आहे बघा, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याचे मुख्य पायलट कोण होते? सुमित सभरवाल हे मुख्य पायलट होते बघा. त्यानंतर एक प्रश्न विचारला जाईल यावर्षी, विमानाचा जेव्हा अपघात होतो बघा तर त्यामध्ये सर्वात अगोदर काय शोधले जाते? तर बघा ब्लॅक बॉक्स विमानाच्या मागे असते बघा ब्लॅक बॉक्स. तर विमान अपघातानंतर सर्वात अगोदर ब्लॅक बॉक्स हा शोधला जातो. त्यानुसार बघा विमानाचा अपघात हा कोणत्या कारणामुळे झाला हे कळण्यास मदत होते. त्यासाठी विमानाचा जेव्हा अपघात होतो तर त्यावेळी सर्वात अगोदर हा ब्लॅक बॉक्स शोधला जातो, त्यामध्ये साऊंड वगैरे रेकॉर्ड केला जातो. त्यासाठी हा ब्लॅक बॉक्स हा शोधला जातो. विमानाच्या मागच्या बाजूला बघा हा बसवलेला असतो. पुढचा प्रश्न आहे, भारत गौरव ट्रेनचा शुभारंभ देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते केव्हा करण्यात आलेला आहे? तर पर्याय अ 9 जून 2025ला भारत गौरव ट्रेनचा शुभारंभ देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. या भारत गौरव ट्रेनचा शुभारंभ 9 जूनला करण्यात आला. आता याचा प्रारंभ व समाप्ती स्थान कोणते? तर CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminus हे प्रारंभाचे तसेच समाप्तीचे स्थान असून CSMTहून ही भारत विशेष गौरव ट्रेन ही सुरू होत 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 आहे आणि त्यानंतर ती रायगड, लाल महाल, लाल महाल कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे, कसबा गणपती पुणे, शिवनेरी किल्ला पुणे, भीमाशंकर पुणे, त्यानंतर प्रतापगड सातारा, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर आणि पन्हाळा कोल्हापूर असा प्रवास करत बघा ती पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी येऊन थांबणार आहे. पुन्हा एकदा ठिकाण सांगतो, ती मुंबईहून सुटून रायगड, लाल महाल, कसबा गणपती, शिवनेरी, भीमाशंकर, प्रतापगड, महालक्ष्मी मंदिर, पन्हाळा असा प्रवास करत पुन्हा एकदा CSMT या स्थानकावर येणार आहे. पुढचा आहे प्रश्न, छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणागीत पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क अनादिमी अनंतिमी हे जे काही गीत आहे बघा तर त्या गीतास छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत 2025 हा प्रदान करण्यात आला असून ही यावर्षी सुरुवात झालेली बघा पहिलीच आवृत्ती आहे. पहिलाच हा यावर्षीचा पुरस्कार आहे जो आता सुरू करण्यात आलेला आहे आणि तो पहिलाच पुरस्कार अनादिमी अनंतमी या गीताच बघा प्रदान करण्यात आलेला आहे. हे गीत कोणाचे आहे? तर विनायक दामोदर सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांचे बघा, ज्याला आपण स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतो, यांचे ते गीत आहे आणि त्या गीतास हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. पुढचा आहे प्रश्न, ऑपरेशन सिंदूरचा सर्वात लहान योद्धा कोणता ठरलेला आहे? तर पर्याय अ श्रवण सिंग हा ऑपरेशन सिंदूरचा सर्वात लहान योद्धा ठरला आहे.
पुढचा आहे प्रश्न, झाडांसाठी महाराष्ट्रातील पहिली ट्री ॲम्ब्युलन्स कोठे दाखल होणार आहे? तर झाडांसाठी महाराष्ट्रातील पहिली ट्री ॲम्ब्युलन्स ही पुणे या ठिकाणी दाखल होणार आहे. पुढचा आहे प्रश्न, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय क बानू मुश्ताक यांना हार्ट लॅम्पसाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 हा जाहीर झाला असून सामंता हार्वे हे नाव देखील लक्षात ठेवायचं आहे, ज्यांना बुकर पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला होता. बुकर पुरस्कार 2024 सामंता हार्वे आणि आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 हा बानू मुश्ताक यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारताने कोणत्या देशासोबत आकाश 1S क्षेपणास्त्र करार केलेला आहे? तर पर्याय ब आर्मेनिया या देशासोबत भारताने आकाश 1S क्षेपणास्त्र करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, यंदाच्या संसदरत्न पुरस्कारासाठी किती खासदारांची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड 17, एकूण 17 खासदारांची निवड करण्यात आली असून त्यामध्ये महाराष्ट्रातील 7 खासदारांचा समावेश आहे. पुढचा प्रश्न, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर जवळपास 32 वर्षांनंतर 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे सातारा या ठिकाणी होणार आहे. साताऱ्यातील हे चौथे साहित्य संमेलन असणार आहे. आतापर्यंत 3 वेळा आयोजित करण्यात आले होते, आता चौथ्यांदा सातारामध्ये आयोजन हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे करण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, 1993 साली शेवटचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे साताऱ्यात झाले होते. त्यानंतर आता 32 वर्षानंतर चौथ्यांदा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन हे साताऱ्यामध्ये होणार आहे. पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे पुणे या ठिकाणी बघा पार पडले होते हिराबागेत. न्यायमूर्ती रानडे हे त्याचे अध्यक्ष होते. लक्षात ठेवायचं आहे. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे नवी दिल्ली या ठिकाणी पार पडले होते. तारा भावळकर हे त्याचे अध्यक्ष होते. तारा भावळकर आणि शरद पवार हे स्वागताध्यक्ष होते. शरद पवार. जे काही 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे बघा, तर त्याचे स्वागताध्यक्ष कोण असणार आहे? तर शिवेंद्र राजे भोसले हे त्याचे स्वागताध्यक्ष असणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क ॲनलेना बेअरबॉक यांची संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, फ्रेंच ओपन ग्रँड स्लॅम स्पर्धा 2025 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर पर्याय ड कार्लोस अल्काराज यांनी बघा जिंकलेले आहे फ्रेंच ओपन ग्रँड स्लॅम स्पर्धा 2025चे पुरुष एकेरीचे विजेतेपद. कोणाचा पराभव करत? तर जॅनिक सिनर याचा. ही सर्वात वेळ चालणारी बघा मॅच होती बघा, जे काय दोघांमध्ये सामना रंगला होता बघा, जॅनिक सिनर आणि कार्लोस अल्काराज, तर यांच्यातला हा जो काही सामना आहे तर तो सर्वाधिक काळ चालणारा सामना ठरलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले भारतीय हवाई दलाचे संग्रहालय कोठे स्थापन करण्यात आले? तर पर्याय अ नागपूर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले भारतीय हवाई दलाचे संग्रहालय हे स्थापन करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिला AI जिल्हा खालीलपैकी कोणता ठरला? तर पर्याय ड सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग हा जिल्हा देशातील पहिला AI जिल्हा ठरलेला आहे. पुढचा आहे, 26 राफेल एम विमानासाठी भारताने कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? तर पर्याय अ फ्रान्स या देशासोबत 26 राफेल एम विमानासाठी भारताने करार केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती युद्धनौका भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल झालेली आहे? तर पर्याय क INS Arnala ही युद्धनौका भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल झालेली आहे. पुढचा प्रश्न, भारताने ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरलेली S-400 संरक्षण प्रणाली कोणत्या देशाची आहे? तर पर्याय क रशिया या देशाची S-400 संरक्षण प्रणाली आहे, जी आपण भारताने बघा ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरलेली आहे. आता ऑपरेशन सिंदूर हे कोणत्या देशाविरुद्ध आपण भारताने बघा राबवले होते? तर पाकिस्तान देशाविरुद्ध भारताने ऑपरेशन सिंदूर हे राबवले होते. जो काही पहलगाम हल्ला बघा झाला, तर त्याला विरोध म्हणून बघा त्याला धडा शिकवण्यासाठी भारताने पाकिस्तान विरुद्ध ऑपरेशन सिंदूर हे राबवले होते आणि 7 मेला बघा देशात मॉक ड्रिल ही लावण्यात आली होती. 7 मे लक्षात ठेवायचं आहे, 7 मे ही तारीख मॉक ड्रिल लावण्यात आली होती देशामध्ये. ऑपरेशन सिंदूर यामध्ये S-400 संरक्षण प्रणाली ही महत्त्वाची ठरली होती. या संरक्षण प्रणालीमुळे बघा भारताने जे काही पाकिस्तानने बघा त्या ठिकाणाहून हवाई हल्ले केले होते बघा, तर ते सर्व हवाई हल्ले हे S-400 या संरक्षण प्रणालीमुळे हवेतच बघा उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. ही संरक्षण प्रणाली S-400 ही रशिया या देशाची आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानने युद्धात वापरलेले F-16 लढाऊ विमान कोणत्या देशाचे आहे? तर पर्याय अ अमेरिका. पाकिस्तानने युद्धात वापरलेले F-16 हे लढाऊ विमान अमेरिका देशाचे आहे आणि हे देखील भारतीयांनी बघा त्या S-400 या संरक्षण प्रणालीसोबत बघा ते हवेतच उद्ध्वस्त केलेले आहे. JF-17 हे कोणत्या देशाचे आहे बघा नाव, सॉरी JF-17 हे लढाऊ विमान कोणत्या देशाचे आहे कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा 2025 कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा पर्याय अ हैदराबाद भारत या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि ओपल सुजाता ही विजेता ठरले त्याची.
पुढचा प्रश्न आहे, भारताचे डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन कोण आहे? तर पर्याय ब राजीव घई हे भारताचे डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन असून भारतीय लष्कराचे उपप्रमुख देखील ते बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने जगातील पहिले 3D printed railway स्थानक उभारले आहे? तर जपान या देशाने बघा जगातील पहिले 3D printed railway स्थानक हे उभारलेले आहे. कोणत्या ठिकाणी? तर अरिडा या ठिकाणी, अरिडा. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 52व्या मुख्य सरन्यायाधीश पदाचा पदभार हा कोणी स्वीकारला आहे? तर महाराष्ट्राच्या भूषण गवई यांनी बघा भारताच्या 52व्या मुख्य सरन्यायाधीश पदाचा नुकतंच पदभार हा स्वीकारलेला आहे. संजीव खन्ना हे 51वे मुख्य सरन्यायाधीश आहेत. 50वे कोण होते कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर पर्याय क अजय कुमार हे केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCचे अध्यक्ष बनले आहेत. पुढचा प्रश्न, नीरज चोप्रा यांनी दोहा डायमंड लीगमध्ये कारकिर्दीतील सर्वोत्तम किती मीटर भालाफेक हा केला आहे? तर पर्याय ड 90.23 एवढा भालाफेक करत त्याने बघा कारकिर्दीतील सर्वोत्तम भालाफेक हा केलेला आहे. कशामध्ये? तर दोहा डायमंड लीग 2025मध्ये. आणि 90.23 एवढा बघा भालाफेक करत त्याने कोणते पदक जिंकलेले आहे? तर रौप्य पदक जिंकलेले आहे. लक्षात ठेवा, दुसरा क्रमांक त्याने त्या लीगमध्ये पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न, लंडनमधील लिलावात रघुजी भोसले यांची तलवार कोणी खरेदी केलेली आहे? तर महाराष्ट्र सरकारने खरेदी केलेली आहे बघा लंडनमधील लिलावात रघुजी भोसले यांची तलवार. पुढचा प्रश्न आहे, भारतीय हवाई दलामुळे चर्चेत आलेला गंगा एक्सप्रेसवे कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे भारतीय हवाई दलामुळे चर्चेत आलेला गंगा एक्सप्रेसवे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील किती गावांना मधाचे गाव म्हणून ओळख मिळणार आहे? तर पर्याय क 10 गावांना मधाचे गाव म्हणून ओळख मिळणार आहे. महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव कोणते? तर मांघर, महाबळेश्वर सातारा या ठिकाणचे आहे बघा मांघर गाव आणि हे महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव आहे. महाराष्ट्रातील पहिला मधुबन हनी पार्क हा कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर महाबळेश्वर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला मधुबन हनी पार्क हा स्थापन करण्यात येणार असून दुसरा हा मुंबई या ठिकाणी बघा स्थापन करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत आणि इंग्लंडमध्ये खेळवण्यात येणाऱ्या पतौडी ट्रॉफीला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर पर्याय क अँडरसन आणि तेंडुलकर ट्रॉफी हे नाव देण्यात आलेलं बघा भारत आणि इंग्लंडमध्ये खेळवण्यात येणाऱ्या पतौडी ट्रॉफीला. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान बघा खेळवली जाते, लक्षात ठेवायचं आहे.
भारताचा कसोटी कर्णधार कोण आहे? शुभमन गिल. भारतामध्ये एकूण रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे? तर पर्याय ब 91 ही एकूण रामसर स्थळांची संख्या झालेली आहे आता भारतामध्ये. पुढचा प्रश्न आहे, राज्यातील सर्वाधिक लांबीचा रोड बोगदा कोठे बांधण्यात आला? तर पर्याय क इगतपुरी या ठिकाणी भारतातील सॉरी राज्यातील सर्वाधिक लांबीचा रोड बोगदा हा बांधण्यात आला असून तो किती किलोमीटर लांबीचा आहे? तर 8 किलोमीटर लांबीचा आहे. कोणत्या ठिकाणी? तर इगतपुरी ते कसारा या दरम्यान हा रोड बोगदा हा बांधण्यात आलेला आहे. कोणत्या मार्गावर आहे? तर समृद्धी महामार्गावर आहे, ज्याला बाळासाहेब या समृद्धी महामार्गाला नाव कोणाचे देण्यात आले आहे? तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव हे या महामार्गाला, समृद्धी महामार्गाला बघा देण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, जपानला मागे टाकत भारत जगातील कितवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली? तर पर्याय ड चौथी. भारत जपानला मागे टाकत जगातील सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था बनलेली आहे. पहिली सर्वात मोठी अर्थव्यवस्था कोणती? तर अमेरिका, दुसरं आहे चीन, तिसरे आहे जर्मनी, आता चौथी बनला आपला भारत. पुढचा प्रश्न, इस्रोने 2025 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केले? तर पर्याय क गगनयान वर्ष म्हणून इस्रोने 2025 हे वर्ष घोषित केलेले आहे. संयुक्त राष्ट्राने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे 2025 हे वर्ष, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल अंजी खड्डू पूल कोठे बांधण्यात आला? तर पर्याय ड जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी देशातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल अंजी खड्डू पूल हा बांधण्यात आला असून याच ठिकाणी बघा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल जो काही चिनाब ब्रिज आहे बघा, तर तो ठरला आहे जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज. हा कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? तर बघा चिनाब नदीवर बांधण्यात आलेला आहे. ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी असेल, याचं कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. प्रश्न आहे, खेलो इंडिया युथ गेम्स 2025मध्ये 158 पदकासह महाराष्ट्र कितव्या स्थानावर आहे? यामधला एक ऑप्शन निवडायचा आहे, त्याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा आहे प्रश्न, भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती ठरली? तर पर्याय क दिल्ली विधानसभा ठरलेली आहे बघा, भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिले रोबोटिक AI hospital कोणत्या देशात उघडण्यात आले? तर जगातील पहिले रोबोटिक AI hospital हे पर्याय ब चीन, चीनमधील बीजिंग या ठिकाणी बघा जगातील पहिले रोबोटिक हॉस्पिटल हे उघडण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, मानवी विकास निर्देशांक HDI 2025 नुसार भारताची रँक कितवी? तर पर्याय क 130वी रँक आहे बघा मानवी विकास निर्देशांक 2025मध्ये भारताची. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले भिकारी मुक्त शहर कोणते ठरलेले आहे? तर भारतातील पहिले भिकारी मुक्त शहर हे पर्याय अ इंदोर हे ठरलेले आहे. भारतातील पहिले भटके कुत्रेमुक्त शहर कोणते ठरले? तर बघा दिल्ली हे भारतातील पहिले भटके कुत्रेमुक्त शहर ठरले असून भिकारीमुक्त शहर विचारलं तर इंदोर.
पुढचा प्रश्न, अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी कोणते ऑपरेशन सुरू करण्यात आले? तर पर्याय अ ऑपरेशन शिवा हे अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी ऑपरेशन सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न एक्स्ट्रा माहितीसोबत आपण इथे कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, यामध्ये सर्व महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न आपण कव्हर करून घेतलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.